नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, भरपूर रणधुमाळी चालू आहे आणि आतापर्यंत आपण अनेक उमेदवारांच्या कुंडलींचा अभ्यास करून त्यांचं विश्लेषण केलेलं आहे. विषयाकडे वळण्यापूर्वी कालच मराठी चॅनलला आपण न्यूज बघत होतो आणि बघता बघता चुकून हिंदी चॅनलकडं रिमोटचं माझं बोट त्या ठिकाणी गेलं, म्हणजे नंबर आला हिंदी चॅनलचा. हिंदी चॅनलवरती चाललं होतं पंधरा सेकंद, एक मिनिट, पंधरा मिनिट, एक तास. मी म्हटलं अरे काय चालू आहे, म्हटलं काय लहान मुलांना काय सेकंद, तास, मिनिट, तास काटा वगैरे काय चालू आहे की काय. तर ब जरा बघितलं जरा एक दोन मिनिट थांबून, तर चाललं होतं पंधरा सेकंद आम्हाला द्या, कोण कुठेपर्यंत निघून गेलं हे पण कळणार नाही. त्याच्यानंतर हे नवनीत राणांनी HYDERABADमध्ये एकांच्या प्रचारार्थ हे कालच भाषण केलं होतं. ह्याचं पार्श्वभूमी अशी आहे की असं सांगितलं होतं की पंधरा मिनिट आम्हाला द्या, पूर्वी ओवैसींनी की पंधरा मिनिट आम्हाला द्या, मग दाखवतो आमची काय ताकद आहे. आणि नंतर त्याच्यानंतर असं एक भाष्य करण्यात आलं की फक्त पंधरा सेकंद आम्हाला द्या आणि फक्त जे व्हीव्हीपॅटवरचं म्हणजे मतदानावरचं मशीनचं जे बटन आहे ते फक्त दाबण्यासाठी पंधरा सेकंद सुद्धा लागणार नाहीत, असे आम्हाला फक्त पंधरा सेकंद द्या. हे जे स्पीच दिलं होतं हे स्पीच सगळ्यात चांगलं दिलं होतं हे माधवी लता यांनी दिलं होतं. म्हणजे कोणाशी वैर न घेता, कोणाशी कोणाची ताकद न आजमावता या ठिकाणी त्यांनी अगदी सुंदररित्या एक वाक्य सांगितलं की पंधरा सेकंद फक्त बटन दाबण्यासाठी आपल्याला लागतात, ती फक्त आम्हाला द्या आणि पुढचं बघा काय होतंय ते. खरोखरच चांगलं आहे. आणि HYDERABADमध्ये जे नवाब ओवैसींना जे टक्कर देत आहेत या अशा माधवी लता आता वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी आहेत, टक्कर द्यायचं त्यांनी HYDERABADचा गोवर्धन उचलण्याचं जणू निश्चय केलेला आहे. त्यांच्या कुंडलीचं आपण विश्लेषण बघायचं आहे, बघूया आपण त्यांची कुंडली काय सांगते. आणि त्याच्या अगोदर जर तुम्हाला तुमच्या सुद्धा कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे आणि तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे. फोन करायचा नाही, कृपया फोन करू नका, आम्ही फोन उचलू शकणार नाही एवढ्या सगळ्यांचे.
व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवरती आम्ही तुम्हाला त्यांचे डिटेल्स पाठवून देऊ कुंडलीचा अभ्यास करून. त्याच्यामध्ये काय असणार आहे, त्रोटक फले असणार आहेत, अनिष्ट ग्रहमान असणार आहे, उत्तम ग्रहमान असणार आहे आणि त्याच्यावरचे उपाय सुद्धा असणार आहेत आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला त्याचं विश्लेषण तुमच्या कुंडलीचं करून देऊ. वळूया आपल्या व्हिडिओकडे, विषयाकडे. माधवी लता HYDERABADचा गोवर्धन उचलणार का? तीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांचा जन्म झालेला आहे. म्हणजे आता वयाची एकोणपन्नास आहे. गुरुवार त्या दिवशी होता. सिंह रास आहे. सिंह राशीमध्ये पंचवीस अंशावरती चंद्र आहे. तर सिंह राशी आपल्याला माहिती आहे राजकारणाशी संबंधित अशी व्यक्ती असते, आवड असते सिंह राशीच्या लोकांना राजकारणाची. त्यानंतर यश सुद्धा कशा पद्धतीनं राजकारणामध्ये मिळवू शकेल अशा पद्धतीनं सुद्धा सिंह राशीला, कारण हा सिंह राशी रवीची रास आहे, त्यामुळे सगळ्यांना प्रकाश देणे हे म्हणजे सगळ्यांना प्रकाश देणे, सगळ्यांना ज्ञान देणे, सगळ्यांची सेवा करणे हे एक सिंह राशीचं वैशिष्ट्य आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पाच अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे आणि पहिल्या स्थानामध्ये आहे. तिसऱ्या स्थानामध्ये हर्षल आहे तुळेचा नऊ अंशावरती. हर्षल सारखा ग्रह पराक्रम स्थानामध्ये असणे हा पराक्रमी असणार, ती व्यक्ती पराक्रमी धाडसी असण्याचं द्योतक आहे. म्हणजे आपण जर पूर्वी म्हणायचो की सुरुवातीला कसं आहे, यायचे कोण यायचे, बॅ क्रिकेटमध्ये बॅटिंग करायला समजा ओपनिंगचे प्लेअर यायचे आणि त्याच्यानंतर जे शेवटी येऊन धोनी मारून जायचा, असा जो धडाकेबाज म्हणजे दहा बॉलमध्ये वीस वीस पंचवीस तीस म्हणजे पूर्वीच्या काळाला असं स्फोटक पद्धतीनं येऊन शेवटच्या ओव्हरमध्ये बॅटिंग करून जायचा, अशा पद्धतीनं हा तिसऱ्या स्थानातला हर्षल या ठिकाणी जास्त काम करतो. तिसऱ्या म्हणजे चंद्रापासून तिसऱ्या स्थानातला आपण म्हणूया. त्यानंतर वृश्चिक राशीमध्ये राहू आणि नेपच्यून आहे. वृश्चिक राशीमध्ये राहू चौदा अंशावरती आहे आणि नेपच्यून सुद्धा अठरा अंशावरती आहे, म्हणजे जवळजवळच म्हणता येतील. राहू आणि केतू, राहू चतुर्थ स्थानामध्ये चंद्राच्या आणि केतू सुद्धा दशम स्थानामध्ये आहे. बघूया आपण सध्याचं ग्रहमान सुद्धा बघूया आणि त्यांचे चान्सेस बघूया. मंगळ हा धनु राशीमध्ये आहे, अग्नी राशीमध्ये आहे. म्हणजे ज्या वेळेला सौम्यपणे भाषा वापरायची आहे तेव्हा ते सौम्य भाषा वापरू शकतात आणि ज्या वेळेला कडक भाषा वापरायची आहे अशा वेळेला ते कडक भाषा वापरू शकतात. कारण कन्या धनु राशीतला मंगळ म्हणजे अग्नी राशीतला मंगळ हा जास्त त्यांची म्हणजे मंगळाची प्रॉपर्टी वाढवतो असं त्याचं विश्लेषण होतं.
मकर राशीमध्ये रवी सोळा अंशावरती आहे, चंद्रापासून सहाव्या स्थानामध्ये. आणि कुंभ राशीमध्ये बुध, शुक्र आणि गुरु आहे. कुंभ राशीतला बुध अत्यंत हुशारीपणा दिला जातो. बौद्धिक राशीमध्ये हा बुध येतो आणि अशा लोकांना कुंभ राशीतल्यांना बुद्धी ही चांगल्या पद्धतीनं मिळते. शुक्र त्याच्याबरोबर आहे. आता शुक्र त्याच्याबरोबर आहे म्हणजे ह्या महिला आहेत, ह्या ऍक्ट्रेस आहेत, म्हणजे पूर्वी होत्या आणि आता त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश घेतलेला आहे. ऍक्ट्रेसमध्ये त्यांना तितकासं यश संपादन करता आलं नाही, कारण त्यांनी मध्ये एका चॅनलवरती बोलताना त्यांना चित्रपटसृष्टीमध्ये होत असलेला त्रास त्यांनी त्याच्यामध्ये व्यक्त केला होता आणि त्या कारणामुळे त्यांना चित्रपटसृष्टीमध्ये म्हणजे तमिळ, तेलुगू या भाषेमध्ये चित्रपट करताना त्यांना पुढं जास्त यश आलेलं नाही. मग त्यांनी काय केलं, राजकारणामध्ये दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळं शुक्राने रिझल्ट दिला, पण तो शुक्र कुंभ राशीमध्ये असल्यामुळे तितकंसं त्यांना त्यामध्ये यश संपादन करता आलं नाही. पण त्याच्याबरोबर या ठिकाणी गुरु आहे. या ठिकाणी गुरु असल्यामुळे जरूर त्यांना राजकारणामध्ये आणि ह्याच्या या गोष्टीमध्ये यश मात्र चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. आणि या गुरुची दृष्टी बरोबर चंद्रावरती सुद्धा आहे आणि गुरुची दृष्टी ज्या वेळेला अशी चंद्रावरती असते त्यावेळेला किमान त्यांच्या कॅरेक्टरवरती तरी प्रश्न विचारले जात नाहीत. अशा पद्धतीनं गुरु हा आपल्या कुंडलीमध्ये चांगला असावा लागतो. आणि जर आपण मिथुन राशीचा शनी हा सुद्धा चंद्र पासून अकराव्या स्थानामध्ये आहे. अत्यंत शुभ असा मिथुन राशीचा शनी आहे. वायू राशीतला हा शनी आहे, त्यामुळे वेळ लागणार आहे, यश संपादन करताना त्रास होणार आहे, पण शंभर टक्के यश त्यांना आयुष्यामध्ये नक्की मिळणार आहे. आत्ताच्या दृष्टिकोनातून जर ह्या कुंडलीचा अभ्यास करायला गेलो तर आपण हा सध्या गुरु त्यांच्या चंद्राच्या दहाव्या स्थानापासून आहे आणि तो केतूवरून जात आहे. केतूवरून जात असल्यामुळे गुरु थोडासा या ठिकाणी त्यांना यश संपादन करणे अतिशय कठीण आहे असंच म्हणावे लागेल, कारण त्यांनी Hyderabad ओवेसीच्या गडावरतीच त्यांनी जवळजवळ हल्ला त्यांनी चढवलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्रास होणार आहे, पण त्यांनी रामभक्ती आणि या गोष्टी सोडायच्या नाही आहेत. रामभक्ती केल्यावरतीच त्यांना राहू केतू जर केंद्रामध्ये अशा पद्धतीने असतील तर रामभक्ती करणं हे जास्त आवश्यक असतं. तर नक्कीच त्यांना जर अनेक कष्ट घेतल्यामुळे फार कष्ट घ्यावे लागतील त्यांना, याबद्दल नो डाऊट नक्की त्यांना या ठिकाणी यश मिळण्याचे चान्सेस आहेत. बघूया आपण चार जूनला बघूयाच काय रिझल्ट येतोय, पण कुंडलीनुसार तरी वाटतं की मला की त्यांना कष्ट तर प्रत्येक जणच घेत असतो, पण यश मिळायला हरकत नाही. बघूया काय होते चार जूनला. तुम्हाला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.